मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्रचार सुरू असताना महाराष्ट्राला हादरवणारी घटना घडली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि बारामतीचे प्रमुख नेते अजित पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सध्या सुरू असलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारात अजित पवार व्यस्त होते. अजित पवार प्रमुख नेते असल्यामुळे अपघातानं बारामतीसह संपूर्ण राज्यातील कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. अनेक राजकीय नेत्यांनी या घटनेवर दुःख व्यक्त केलं आहे. यामुळे राज्यातील राजकीय वातावरण पूर्णपणे बदललेलं दिसत आहे, कारण अजित पवार यांचं योगदान महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वपूर्ण होतं. पवारांच्या बारामतीत शोककळा पसरली आहे. अजूनही लोकांना या घटनेवरती विश्वासच बसत नाहीये. म्हणूनच ज्या ठिकाणी अपघात झाला तेथील प्रत्यक्षदर्शनी लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, अपघात कसा घडला, या घटनेनंतर बारामतीमध्ये सध्याची परिस्थिती काय, कोण कोणते नेते सध्या बारामतीत उपस्थित आहेत, पुढं काय घडलंय याची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, राज्यातल्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या प्रचारासाठी अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर होते. त्यांच्या दिवसभर आज बारामतीच्या परिसरात जाहीर सभा होणार होत्या. या सभांसाठी ते मुंबईहून बारामतीकडे विमानाने आले होते. परंतु सकाळी 8:45च्या सुमारास बारामती विमानतळाजवळच ते विमान कोसळलं आणि जळून खाक झालं. विमानात अजित पवार यांच्यासह 6 जण होते. या सगळ्यांना काळानं हिरावून नेलं. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणा तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या. यानंतर अजित पवारांसह अपघातातील लोकांना बारामतीच्या अहिल्याबाई होळकर मेडिकल कॉलेजमध्ये नेण्यात आलं. रुग्णालयात आता रोहित पवार, राजेंद्र पवार, जय पवार, त्यांची पत्नी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सयाजी शिंदे उपस्थित आहेत. बारामतीतील लोकांनी प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी केली आहे. त्याचबरोबर मेडिकल कॉलेजकडे जाणारे सगळे रस्ते बंद करण्यात आले आहेत. अजितदादांचं पार्थिव या रुग्णालयात आहे. हे पाहून त्यांच्या समर्थकांनी तर मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. त्यामुळे तिथं उपस्थित सर्वांनाच अश्रू अनावर झालेत. आज पूर्ण बारामतीमध्ये शोककळा पसरली आहे. यामुळेच संपूर्ण बारामती आज बंद राहणार आहे. बारामतीकरांना अजित पवार हे कुटुंबातील सदस्यासारखे होते. ते बारामतीचा आधार होते. त्यांच्या जाण्यामुळे बारामतीचा विकास थांबला गेला असं म्हटलं जात आहे. वयाच्या अवघ्या 66व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. अजित पवार यांच्या निधनानं पवार कुटुंबासह राष्ट्रवादीच्या समर्थकांवर शोककळा पसरली आहे. अजित पवार यांच्या भगिनी आणि लोकसभा खासदार सुप्रिया सुळे यांची अवस्था बिकट झाली आहे. त्यांचं व्हॉट्सअप स्टेटस आता समोर आलं आहे. अपघात झाला त्यावेळी अजित पवार यांच्या पत्नी राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार तसेच सुप्रिया सुळे, दिग्गज नेते शरद पवार हे केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्ताने दिल्लीत होते. त्यांच्यासोबत अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवारही राजधानीत होते. अजित पवार यांच्या अपघाताची बातमी मिळताच सगळेजण आता बारामतीला रवाना झाले आहेत. बारामतीत असलेले अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार यांचीही रडून रडून अतिशय बिकट अवस्था झाली आहे. तर रोहित पवार यांच्याही अश्रूंचा बांध फुटलाय. डिवास्टेटेड अर्थात उद्ध्वस्त अशा एका शब्दात सुप्रिया सुळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अजित पवार यांच्या विमान अपघाताची बातमी समोर आली तेव्हा शरद पवार हे मुंबईतल्या आपल्या सिल्वर ओक या निवासस्थानी होते. शरद पवार आणि संपूर्ण पवार कुटुंबासाठी हा मोठा धक्का आहे. यामुळंच अजित पवारांच्या निधनाची बातमी समजताच त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना ब्रीच कँडी रुग्णालयात नेलं. त्या ठिकाणी पवार यांची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर अजितदादांच्या निधनाची बातमी सांगण्यात आली. अजितदादांच्या निधनाचा धक्का शरद पवारांना सहन झाला नाही, तर या काळजीपोटी त्यांना रुग्णालयात आता नेण्यात आलं होतं. शरद पवार यांना सिल्वर ओकवर आणण्यात आलं आहे. शरद पवार यांची प्रकृती पाहून त्यांना बारामतीमध्ये नेण्याबाबत निर्णय घेतला जाण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या घटनेमुळे पवार कुटुंबीयच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नेत्यांसह महाराष्ट्रातील लोकांना अश्रू अनावर झालेत. यासोबतच बारामती पूर्णपणे शांत झाली आहे. थोडक्यात सांगायचं तर 28 जानेवारी 2026 हा दिवस बारामतीतल्या लोकांसह प्रत्येक व्यक्तीसाठी दुःखाचा ठरला आहे. सध्या विमानाच्या अपघाताचं कारण हवामान बदल आणि तांत्रिक बिघाड असं सांगितलं जात असलं तरी देखील हा अपघात कसा झाला याबाबत सध्या शोध सुरू आहे. तपास यंत्रणांच्या मते ब्लॅक बॉक्स हाती आल्यानंतरच या दुर्घटनेचं नेमकं आणि अचूक कारण स्पष्ट होईल. विमानाच्या उड्डाणापासून ते शेवटच्या क्षणापर्यंतचा सगळा डेटा आणि वैमानिकांचं संभाषण यामध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. त्यामुळे हा पुरावा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पायलटने सुरक्षित लँडिंग करण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना अपयश आलं. यानंतर हे विमान धावपट्टीवरून काही अंतर दूर जाऊन क्रॅश झालं. लँडिंगसाठी अवघ्या 45 सेकंदांचा अवधी राहिलेला असताना अचानक विमान रडारवरून गायब झाल्याचं सांगितलं जात आहे. अपघातापूर्वी दोन्ही वैमानिकांनी खराब दृश्यमानतेचा उल्लेख केलेला होता असंही आता समोर येते माध्यमांमधून. त्यामुळे लँडिंगसाठी अवघ्या 45 सेकंदांचा वेळ राहिलेला असताना होत्याचं नव्हतं झालं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांसह 5 जणांचा या भीषण अपघातात मृत्यू झाला. त्याचबरोबर ज्या ठिकाणी अपघात घडला त्या ठिकाणचे लोक म्हणतात की अजित पवारांचा अपघात मी माझ्या डोळ्यांनी पाहिलाय, हे खूप दुःखदायक आहे. जेव्हा विमान खाली उतरत होतं तेव्हा ते कोसळेल असं वाटत होतं आणि ते कोसळलंच. त्यानंतर त्या विमानाचा एक मोठा स्फोट झाला. अखेरच्या 10 मिनिटात पुन्हा विमानात 4 ते 5 स्फोट झाले. आणखी लोक इथं आले आणि विमानातील लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण आग खूप मोठी असल्यानं लोकांना मदत करता आली नाही. अजित पवार विमानात होते आणि ही आमच्यासाठी खूप दुःखदायक गोष्ट आहे, मी शब्दात वर्णन करू शकत नाही. त्याचबरोबर अजितदादांच्या मृतदेहाची ओळख त्यांच्या हातात असलेल्या घड्याळावरून कळाली असं आता प्रत्यक्षदर्शी सांगतायत. मंडळी, त्याचबरोबर ही बातमी समजताच काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी सगळे कार्यक्रम रद्द केले आणि ते बारामतीकडे रवाना झाले आहेत. त्याचबरोबर अजित पवारांबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
अजित पवार जी हे लोकनेते होते. त्यांचे तळागाळातील लोकांशी चांगले संबंध होते. महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्यात आघाडीवर असलेले कष्टाळू व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा सगळीकडे आदर केला जायचा. प्रशासकीय बाबींबद्दलची त्यांची समज आणि गरीब आणि दलितांना सक्षम बनवण्याची त्यांची आवड देखील उल्लेखनीय होती. त्यांचं अकाली निधन खूप धक्कादायक आणि दुःखद आहे. त्यांच्या कुटुंबियांना आणि असंख्य चाहत्यांना मी संवेदना व्यक्त करतो. ओम शांती असं म्हणत त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली. त्याचबरोबर यावर प्रतिक्रिया देताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपला मोठा भाव गमावल्याच्या भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले, मनाला वेदना आणि चटका देणारी घटना आहे. अजितदादा इतक्या लवकर आपल्याला सोडून जातील असा विचारही कुणी केला नसेल. अजितदादा गेली अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात नेतृत्व करत होते. अतिशय परखड, स्पष्ट वक्तेपणा आणि प्रशासनावर असलेली त्यांची पकड आपण पाहिलेली आहे. प्रत्येक गोष्टींवर बारीक अभ्यास करून बोलण्याची सवय त्यांची होती. चूक त्याला चूक म्हणणारे असले तरी ते मनाने निर्मळ होते. याचा अनुभव मीही घेतलेला आहे. मी मुख्यमंत्री असताना त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणूनही काम केलं. एकदा कोणती गोष्ट करायची ठरवली की ते करायचेच. आम्ही टीम म्हणून महाराष्ट्रासाठी काम केलं. अजितदादा सकाळी 6 वाजताही लोकांना भेटायचे. वेळेचं भान ठेवणारा नेता हरपलाय. परवाच आमची एका कार्यक्रमात भेट झाली होती. आज सकाळी जेव्हा घटना कळाली तेव्हा परवाच्याच भेटीची दृश्य समोर येत होती. वयाने आणि अनुभवाने ते माझ्यापेक्षा मोठे होते, त्यामुळे त्यांना राज्यातील प्रत्येक विभागाचा अभ्यास दांडगा होता. त्यांच्या जाण्यानं फक्त पवार कुटुंबाचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे. एक मोठा भाऊ हरपल्याची भावना माझ्या मनात आहे, अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी आपल्या भावनांना वाट करून दिली आहे. याचबरोबर अजित पवारांच्या निधनाची बातमी ऐकताच मंत्री हसन मुश्रीफ यांना दुःख अनावर झालाय. मुश्रीफ यांनी आपल्या अश्रूंना मोकळी वाट करून देताना अतिशय शिस्तप्रिय नेता गेला, ज्यांच्या जीवावर आम्ही राजकारण करत होतो आणि आता अजित पवारांच्या जाण्यामुळे आम्ही आता पोरके झालो आहोत, असं ते म्हणाले. याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत म्हणाले, त्यांचं व्यक्तिमत्व दिलखुलास, रोखठोक आणि कार्यकर्त्यांना हवंसं वाटणार होतं. त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या कामाची पद्धत, प्रशासनावरची पकड या महाराष्ट्राच्या मनात कायम राहील. याचबरोबर अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचं नातं असे देखील मंडळी जग जाहीर आहे. या घटनेनंतर पहिली प्रतिक्रिया देताना धनंजय मुंडे यांचा कंठ अक्षरशः दाटून आलेला होता. ते म्हणाले, आज मी पुन्हा पोरका झालो. माझे दादा मला पोरकं करून गेले. माझे वडील गेल्यानंतर दादांनी मला वडील नसल्याचं कधीच जाणवू दिलं नाही. माझं आणि दादांचं नातं मी शब्दात सांगूच शकत नाही. म्हणजे अजित पवार हे केवळ नेते नव्हते तर लाखो कार्यकर्त्यांचा आधार होते. पहाटे 5 वाजल्यापासून जनतेच्या तक्रारी ऐकून घेणारा आणि जागेवरच अधिकाऱ्यांना आदेश देऊन प्रश्न सोडवणारा असा नेता पुन्हा होणं कठीण आहे. दादांकडे काम घेऊन गेलं की ते होणारच हा विश्वास आज पोरका झालाय. त्यांच्या निधनाची बातमी समजताच बारामतीत कार्यकर्त्यांनी एकच टाहो फोडलाय.
आमच्या हक्काचा माणूस गेला. अजित पवारांची ओळख विकासाचा माणूस अशी होती. सिंचन क्षेत्र असो, राज्याची तिजोरी असो किंवा पायाभूत सुविधांचे प्रकल्प असो, दादांनी प्रत्येक ठिकाणी आपला ठसा उमटवला होता. त्यांच्या निधनामुळे महाराष्ट्राने एक डॅशिंग नेतृत्व कमावलंय. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, अजितदादांवर प्रेम करणाऱ्या बारामतीकरांनी अजितदादांच्या निधनाचा विश्वास बसत नसल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. दादा इतक्यात जाऊच शकत नाही, अजून बरीच काम आहेत. अजितदादांना मुख्यमंत्री होताना पाहायचं होतं. नीतीने असा अचानक घाला घातला अशा भावना सध्या बारामतीकर व्यक्त करतायत. शेवटी बारामतीच्या हक्काच्या माणसाला आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली.